मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
खरे पाटील यांनी अशी तक्रार दिली की सातपूर हद्दीमध्ये राहणारा चक्रधर ठाकरे याने जनावरांसोबत अनैसर्गिक कृत्य केले आहे. त्या तक्रारीवरून तात्काळ एफ आय आर दाखल करण्यात आला. तो भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे पंचवीस आणि प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम कलम अकरा अन्वये सातपूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामध्ये जो आरोपी आहे चक्रधर ठाकरे याला अटक करण्यात आली आहे आणि पुढील तपास सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक अजिनाथ बटुळे हे करत आहेत.
सर, अ, सातपूरमध्ये कायदा व सुव्यवस्था शांततेत राहावा म्हणून आपण नागरिकांना काय आवाहन करण्याचं?
या प्रकरणी आपण सर्व कडक कायदेशीर उपाययोजना करत आहोत. यामध्ये आरोपीला अटकही केलेली आहे आणि त्याचं जे काही पेपरवर्क आहे ते आपण अतिशय चांगल्या पद्धतीने करणार आहोत. त्यामुळे माझं नागरिकांनाही सांगणं आहे की कायदेशीर कारवाई सुरू झाली आहे, त्यामुळे सर्वांनी शांतता पाळावी असं मी आवाहन करत आहे.
आरोपी हा स्थानिक सातपूरकर आहे की बाहेरचा आहे?
नाही, आरोपी हा इथे कंपनीत काम करतो, रोजंदारीवर काम करतो. तो मूळचा जव्हार भागातला आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.